बघा मित्रांनो.
मित्रांनो, खरप्या चिंबोर लागलेला आपल्याला.
हा, आपल्याला ढोम किती भेटले साधारण?
साधारणतः मित्रांनो, खूप आपल्याला ढोमकी खूप भेटलेलं आहे, पण यांची एक एकच भेटलेली आहे आणि ढोमकी खूप भेटले. स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत जाला उकवायला जाणार आहोत. मगाशी टाकून आलो आहोत, तर जाला उकवायला जाणार आहोत. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर चला जाऊ, चला. त्याच्यातलीच एक आपण मित्रांनो होडी घेऊन जाणार आहोत जाला उकवायला आपली. लक्ष. तर बघू शकता काहीच, तिकडं होडी आहे, ते पण जालं टाकत आहेत. ही बघा होडी. सोडलीस काय? आणि आता आपण हिला घेऊन जाणार आहोत. हिला. तर ललित, हिला घेऊन जाता नाही? चल मग. मित्रांनो, आता आपण जाणार आहोत आपल्या जालं उकवायला आणि या होडी चालवत आहेत. हे बघा आपली खाडी, हे बघा आपली खाडी. आणि आता आपल्याला तिकडे जायचं आहे आपली जालं उकवायला. चला बरोबर. तेव्हा तिकडे आहे, सरळ चालीत ना.
तर मित्रांनो, आपण आलोत आपल्या जालाच्या टेराजवळ. हा पहा टेर आणि हा आमचा नाकवा.
मित्रांनो, आता आपण उकवायला सुरुवात केलेली आहे. झालं आपली. बर. आत टाकले का शान? हो. बर. कमलबा, कुठे गेलतास? तर मित्रांनो, सुरुवात केलेली आहे. वर.
मित्रांनो, पहिलाच पहिलाच आपल्याला आलेला आहे. हा बघा, ढोमका. हा बघा. हे बघा मित्रांनो, कालवाचं गोलं पण लागतात. हे बघा, छोटी छोटी ढोमकी लागतात. तर मित्रांनो, आपला हिरवा दोन दोन प्रकारचे झाला आपल्या इथं. हा हिरवा आहे आणि हा लाल आहे. आणि आपला असे सहा आहे ते. तर आपण कोण आलो? हे बघा मित्रांनो, छोटी साईजची ढोमकी लागतात आपल्याला. मित्रांनो, पावसाला वातावरण पावसाळ्याच आहे. पाऊस अजून काय पडला नाही म्हणून चिमणी आली नाही.
हे बघा.
हे बघा guys, शिंगाली. हे बघा मित्रांनो, शिंगाली आहे. तिचा काटा खूप विषारी असतो. विषारी म्हणजे लागला तर हात सुजू पण शकतो. हे बघा. हे बघा, शिंगाली आहे गाईस. ते काटा काही मोडून घ्यायचं, कारण जर चुकून जर आपला पाय किंवा काय जर लागला तर तो खूपच आतमध्ये, कारण का टोकदार काटा आहे. बघा.
त्यांचा फुल राडा आहे, खूपच लागलेले काही.
भाई. शिंगालेला घेतली पायाखाली.
सोड तिला.
का?
बंद कर, स्टॉप कर. छोटी साईजची ढोमकी लागायच्यात आपल्याला, खूपच लागले. खूपच मित्रांनो, अजून खाडीमध्ये चिवणा आलेला नाही, कारण का पाऊस अजूनपर्यंत पडला नाही, म्हणून चिवणा तर खाडीमध्ये आलेला नाही.
ही पहा काडी.
त्यांना मग मित्रांनो आपण घेणार आहोत, कारण हा खूपच छोटा आहे. त्याला आपण सोडून देणार आहोत खाडीमध्ये.
घे बाई.
खूप सारी गाडी ढोमकी लागली आपल्याला. जिवंत ढोमका.
होवरी उकवत आहे आणि हा होवरीला थांबलत आहे ललित कोली आणि हा सर्वेश भोईर. तर काय भेटली का आपल्याला डोमकी?
अरे, तुमच्या गावाला पण येतात ना ते? ते भेटते त्यांना?
येतात काय? खूप जण येतात का? आणि
तुझ्या माहिती. आणि अजून? बघा गाईस.
हे बघा मित्रांनो.
मित्रांनो, खरप्या चिंबोर लागलेला आपल्याला. हा बघा. त्याला कसा का आला काय माहिती गाईस.
आली.
हा बघा मित्रांनो, आपण शिंगालीच्या आणि ढोमकीच्या शोधात होतो. जास्त करून हा चिंबोर, खरप्या चिंबोरा म्हणजे हा लागत नाही वावरीला.
कुर्ली मात्र लागली.
ही बघा काही कुर्ली आहे, डेंजर कुर्ली आहे.
तर झाला का आपला काम?
चिंबोरा.
उपट.
तर
काम 25.
तर झाला का आपला काम?
काम 25.
काय नाकवा, कसं झालंय काम?
गाईज, काम तर भारी झालंय. वाटला नव्हता की कुर्ली येईल. आपण ढोमक्या आणि शिंगालीचा शोधात होतो. हे बघा.
हे बघा, हे ढोमकी, शिंगाली.
शिंगाली लागलेली आहे.
गाई, शिंगाली.
ढोमक्याला खायला होता गाईज हा. हे बघा, हा ढोमकाला खायला आलेला.
हा गाईचा जिवंत ढोमका आहे, पाहू शकताय.
हा गुतला. ह्याच्या शोधात आलता गाईज. आणि चुकून जास्त करून
गाईज, आपण एक पुढे एक
झालाय काम 25.
गाईज, तो एक ढोमका आहे.
हा एक ढोमका आहे आणि हा पाण्यात बघू शकता तुम्ही, ढोमका दिसत आहे तुम्हाला. आणि हा आम्हाला गवलेला आहे.
खरप्या.
खरप्या म्हणजे की बाहेरचा 300 ग्रामचा असेल ना?
जास्त.
जास्त.
400 ग्राम पर्यंत असेल.
मग काय, तुम्ही खाणार का विकणार?
खाणार, विकणार नाही त्याला पण.
हो दे खर्च.
मित्रांनो, किती पण मोठा चिंबोरा असू द्या, फक्त तुम्ही असा धरा.
मग चावत नाही.
किती पण मोठा चिंबोरा असो, चावणारच नाही तो. बोट तुटल.
तुम्हाला पहिल्यांदाच भेटलाय का?
नाही, पहिल्यांदा नाही, एक वेळ भेटलेला. 1 किलो 800 ग्रामचा भेटलेला गाईस. त्याचे मग आम्हाला म्हणजे तेव्हा आम्ही भाल्ला विकलेला गाईस, तेव्हा मला किती भेटलेले? 4000 भेटलेले. म्हणजे आताच भेटलेला.
याच वावरीला भेटलेला का?
हा, यालाच. एकच आमच्याकडे.
मग काय लकी विकी आहे का?
100%.
हा बघा काय छोटा.
हे बघा.
कुर्ली आलेली आहे.
हा बघा, काम 25 झालेलं आहे.
हा खरप्या, ही शिंगाली गाईस.
ही शिंगाली.
आणि आपली ढोमकी.
आणि हे ढोमका, हा बघा, चिंबोरा बघा फक्त, साईज बघा फक्त.
दोनच दोनच तुकडे सोडलेले गाईस. लाल आणि हिरवा. अजून आपले चार तुकडे आहेत, चार तुकडे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा.
त्यांची टॉवर लागलेली आहे.
टॉवर लागले गाईस ढोमक्यांचा.
अंदाज आपल्याला किती ढोमके भेटले असतील?
अंदाज 30, 30-35 असतील.
25.
आणि ही बघा मित्रांनो, आलेले होडी आलेली आहे.
होडी आलेली आहे.
तुमच्याच गावातलं आहे का ती?
तुमच्या गावातली आहे का ती?
असं वाटतं आमच्या गावातले आहे.
वरडीची, वरडीचा ना?
हो.
मित्रांनो, बघा कालवाचा गोला, हा बघा कालवाचा गोला आहे बघा. पण त्याला आपण आता घेणार नाही, कारण का तो आपल्याला काही कामाचा नाही. एखादा आपण काही करू शकत नाही, त्याला टाकणार आपल्याला.
आणि हे कालवाचे गोले किती महाग असतात?
कालवाचे गोले मित्रांनो 600 रुपये किलो, 600 रुपये किलो आमच्या गावात जातात. पण पेनमध्ये जर तुम्ही विकले गाईस तर खूप महाग असतात. हे बघा, त्यांना आपण टाकणार आहोत.
आणि कालवाचे गोले कसे पकडतात?
ते कालवाचे गोले गाईस पूर्ण जेव्हा खाडी सुटते ना तेव्हा भेटतात ते.
ही बघा होडी. तुमच्या गावातला आहे का?
नाही, आमच्या गावातला नाही, दादरचा आहे.
हा बघा मित्रांनो.
आता आपल्याला बघू शकता गोदीर मासा भेटलेला आहे.
मित्रांनो, आपल्याला मांदेली आहे, मांदेली बघा, मांदेली आहे, जिवंत मांदेली आहे ती बघा.
आणि गाईज, आपला खाली गोदीर पडलेला आहे.
आणि हा मित्रांनो, हा मासा आहे ना खूप डेंजर, खूप डेंजर मासा आहे हा. हा बघा, आवाज बघा, बघा, आवाज बघा.
ह्याला मित्रांनो, तो पण ढोमक्याना खायला आलता का?
नाही, तो ना ढोमकी खात. बघा मित्रांनो, कालवाचे गोले आहेत ते आपल्याला लागले ते बघा. ते आपण एक पण
आणि हा बघा आपला निसर्ग बघा फक्त.
बाई, ते होडी रिटर्न आलेला आहे.
आणि हे होडीवाले चाललेत. हे होडीवाले कुठे चाललेत?
ते पण
हिशोब.
झालं म्हणजे
तिथं पकडायला चाललेत, बघू शकता.
धमकी गाई आपल्याला खूप सारी गाई धमकी लागलेली आहे.
आणि मित्रांनो, हा पहा फक्त चिंबोरा पहा आपला कसा लपून बसलेला आहे. हा बघा चिंबोरा पहा. आणि ही भेटलेली आहे आपल्याला ढोमकी विमकी.
ते काका आता फिरवायला आलेला का एवढे? काका एवढे
हे काका फिरवायला आलते का होरी? आता हे दादरला जातील.
दादरहून काही इकडे आलेला आहे. मला तर वाटतं त्यांना वाना लावायचा असेल, वाना, म्हणून तिकडे आलेले आहे. पण आपल्याला मध्यभागापर्यंत धमकी लागलेली आहे.
पिशवी. मित्रांनो, तुम्ही काय कचरा विचरा असला तर तुम्ही डस्टबिनमध्ये ठेवा किंवा त्याला जाला, पण तुम्ही समुद्रात बिमुद्रात टाकू नका.
मित्रांनो, खाडीमध्ये, समुद्रात किंवा खाडीमध्ये टाकू नका, कारण का काही तोच जर कचरा हा बघा, हा संपूर्ण कचरा आहे ना तोच खाडीमध्ये जाऊन खूप खाडीची म्हणजे खाडी घाण होते बघा.
खाडी घाण होते.
तर आता आपण वरती नेऊन टाकणार आहोत गाईस.
हे बघा, आम्ही इथं ठेवतो. वरती येऊन आमच्या इथं कचरा कुंडे आहेत, त्याच्यात टाकू.
तर आपली गाईस इकडं म्हणजे जवळपास तर काहीच नाही लागला, किनारी जवळ आपल्याला सर्व मच्छी मधीतच लागलेले आहेत.
हा बघा मित्रांनो.
झाडं बघा, मोठी मोठी झाडं येतात.
हे झाडं पावसाळ्यामुळे पडतात आणि आपल्या जाळीत अडकतात नंतर. हे झाडे आपल्या जाळ्याला फाडू पण शकतात.
हां. मित्रांनो, आपल्याला या साईडला काहीच नाही, आपली काढून झालेली आहे बघा. आणि आता आपण हिला पुन्हा टाकणार आहोत, कारण का नंतर आपण हिला उकवायला येणार आहोत आणि आता आपण टाकणार आहोत हिला. तर
हा, तर मित्रांनो, आपल्याला काय काय भेटले दाखवा.
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपल्याला. हे बघा, शिंगाली भेटलेली आहे, हा गोदीर आहे, ही मांदेली आहे गाईस, ही बघा, आणि हा ढोमका आहे.
हा, आपल्याला ढोमकी किती भेटले साधारण?
साधारणतः मित्रांनो, खूप आपल्याला ढोमकी खूप भेटलेली आहे, पण यांची आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे हा बघा, हा सर्वात मेन साईज हा बघा, हा बघा guys.
Size बघा फक्त.
सर्वात मेन गोष्ट आहे आपली. याचे मला तर वाटतं काही 400 रुपये आरामात येतील, 400 रुपये, कारण का हा 400 ग्राम होईल गाईस, 400 रुपये येतील ते 100% 400 रुपये येतील गाईस. हा बघा.
मला काय टाकतं?
बघा.
वातावरण बघा, पावसाचं आहे, ढग आलेत पूर्ण, असं वाटतं पाऊस येईल, पण पाऊस काय येत नाही आणि चिवणी पण काय येत नाही. जेव्हा मित्रांनो पाऊस पडेल ना आपल्याकडं, तर चिवणी येतील. तर चिवण्यांची व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मित्रांनो, जेव्हा आपल्याकडे पाऊस पडेल ना तेव्हा 100% तुम्हाला चिवण्यांची व्हिडिओ दाखवेल. आणि नवीन जर कोणाला असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. तुम्ही पण बघा आणि तुमच्या मित्रांना पण दाखवा व्हिडिओ. तर आता मित्रांनो, आपण का ही झालं आहे ते आपण आता टाकायला जाणार आहोत, कारण का सकाळी उद्या उकवायची आहे. आणि आता आपण हे बघा इकडे टाकणार आहोत झाले ते. तर चला टाकूया. तर मित्रांनो, टाकूया झालं आपलं.
मित्रांनो, आपण टाकायला सुरुवात केलेली आहे. हा बघा, नाकवा टाकतोय.
झालं, आपण टाकला सुरुवात केली. चल, चल.
तर आपण असं सरळ टाकणार आहोत झाले.
आपण कसं टाकणार आहोत?
झूम केलाय का मला?
मित्रांनो, त्याला होडी मारायला तर जमत नाही, तर आता तो बोलतो टाकायला येते.
तो बोलला आपला हात जगन्नाथ.
टाक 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 बस.
तर मित्रांनो, आपले जाळ टाकून झालं आहे. आपण एकदम तिकडच्या कोपऱ्यापासून इकडे आलोय. हा बघा मित्रांनो, आपण तिकडे जायचं. मित्रांनो, हा ललित कोली सगळा मावरा एकी जवळ करत आहे. हा बघा मावरा, हा सगळा मावरा आणि हा तिकडे एकदम तो बघा दिसतं तुम्हाला चिंबोरा आहे तिकडे. आणि हा पाणी पाणी टाकत आहे. तुम्हाला चिंबोरा दाखवतो. हा पहा हा पहा चिंबोरा, बघा कसला नांग वाटून राहिलाय.
चिंबोरा आला मग डबल.
DJ Jack, Jack, Jack.